नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जनरल नॉलेज इन मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आज मी शिवाजी महाराजाविषयी वीस प्रश्न काढले आहेत, तर पाहूया शिवाजी महाराजाविषयी. आजचा पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? तर उत्तर आहे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. प्रश्न दुसरा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू कधी झाला? तर उत्तर आहे तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू झाला. प्रश्न तिसरा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये त्यांची राजधानी कोणती होती? तर उत्तर आहे रायगड. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजाभिषेक सोहळा कधी झाला? तर उत्तर आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांचा राज्याभिषेक सोहळा झाला. प्रश्न पाचवा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्ण नाव काय होते? तर उत्तर आहे शिवाजीराजे शहाजीराजे भोसले हे त्यांचे पूर्ण नाव होते. प्रश्न सहावा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी पहिली स्वारी कोठे केली? तर उत्तर आहे तोरणागडावर त्यांनी पहिली स्वारी केली. प्रश्न सातवा आहे, शहाजीराजे प्रथम कोणाच्या दरबारात सरदार म्हणून काम करत होते? तर उत्तर आहे अहमदनगरच्या निजामशहाच्या दरबारामध्ये शहाजीराजे काम करत होते. प्रश्न आठवा आहे, शहाजीराजे यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते? तर पहिल्या पत्नीचे नाव जिजाबाई होते आणि दुसऱ्या पत्नीचे नाव तुकाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी दादोजी कोंडदेव यांच्याकडून कोणकोणते कला शिकले? तर उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज यांनी दादोजी कोंडदेवकडून युद्धकला आणि राजनीतिशास्त्राचा अभ्यास केला. प्रश्न दहावा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आध्यात्मिक गुरु कोण होते? तर उत्तर आहे संत तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु होते. प्रश्न अकरावा, इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये कोंढाणा किल्ला कोणाकडून शिवाजी महाराजांनी जिंकले? तर उत्तर आहे निजामशहाकडून इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांनी जिंकले. प्रश्न बारावा आहे, शहाजीराजे यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर उत्तर आहे शहाजीराजेंच्या वडिलांचे नाव मालोजीराजे असे होते. प्रश्न तेरावा, निजामशहाने कोणाला सुपे व परांगणा दिले? उत्तर आहे मालोजीराजांना निजामशहाने सुपे व परांगणा दिले. प्रश्न चौदावा आहे, मालोजीराजे यांच्या पत्नीचे नाव काय होते? उत्तर आहे मालोजीराजे यांच्या पत्नीचे नाव उमाबाई असे होते. प्रश्न पंधरावा, मालोजीराजे यांच्या मुलीचे मुलांचे नावे काय काय होते? उत्तर आहे सरीफजी आणि शहाजी महाराज हे दोन मालोजीराजांचे मुलं होते.
प्रश्न सोळावा, मालोजीराजे कोणत्या लढाईमध्ये ठार झाले? उत्तर आहे मालोजीराजे इंदापूरच्या लढाईमध्ये ठार झाले. तेव्हा शहाजीराजे फक्त पाच वर्षाचे होते, तेव्हा मालोजीराजेंचा मृत्यू झाला. प्रश्न सतरावा आहे, मालोजीराजेनंतर शहाजी रा राजांचा सांभाळ कोणी केला? तर उत्तर आहे मालोजीराजेनंतर शहाजीराजांचा सांभाळ विठोबाराजे यांनी केला. विठोबाराजे हे शहाजीराजेंचे चुलते होते. प्रश्न अठरावा, जिजामाता यांचे माहेरघर कोठे होते? उत्तर आहे जिजामाता यांचे माहेरघर सिंदखेड बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यामध्ये होते. प्रश्न एकोणीसावा, शिवनेरी किल्ला कोठे आहे? उत्तर आहे शिवनेरी किल्ला पुणे म पुणे जिल्ह्यामधील जुन्नरजवळ आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. शेवटचा प्रश्न विसावा, भोसले यांचे कुलदैवत कोणते? तर उत्तर आहे भोसले यांचे कुलदैवत शिंगणापूरचा शंभू महादेव आहे. Thank you.